नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आहे. तर मित्रांनो आज आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचे जे काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आता हा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो महिलांच्या अकाउंटमध्ये या तारखेला इथे येणार आहे. याबद्दलची तारीख इथे फिक्स करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने जी काही खास महिलांसाठी महत्त्वाची योजना सुरू केली होती, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, या योजनेअंतर्गत काही महिलांना चार हजार पाचशे रुपये तर काही महिलांना पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत हप्ता भेटणार आहे. तर कोणत्या महिलांना तर कोणत्या महिलांना चार हजार पाचशे रुपये भेटणार आहे? तर ज्या महिलांनी सप्टेंबर या महिन्यामध्ये या योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल अशा महिलांना तिन्ही महिन्याचे एकत्रित हप्ते म्हणजे जवळपास पंधराशे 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 अशा प्रकारे चार हजार पाचशे रुपये अशा प्रकारे महिलांना भेटणार आहे. आणि ज्या महिलांना मागील दोन महिन्याचे हप्त्याचे हप्ते पैसे भेटले आहेत अशा महिलांना या महिन्याचे फक्त पंधराशे रुपये हप्ता भेटणार आहे. तर नक्कीच महिलांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी असणार आहे. आणि हे पैसे कधी येणार आहेत तर एक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे हे संपूर्ण हप्ता महिलांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो जे काही महिलांसाठी नक्कीच आनंदाचा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता चार हजार पाचशे तर पंधराशे रुपये हप्ता इथे देण्यात येणार आहे. याबद्दलची तारीख ही एकतीस एक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. ही तारीख तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. या तारखेला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला रायगडमध्ये एक कार्यक्रम ठरविण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमांतर्गत संपूर्ण महिलांना तिसरा हप्ता जो काही लाडकी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आहे या योजनेअंतर्गतचा तिसरा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. कारण की या योजनेअंतर्गत काही महिलांना चार हजार पाचशे रुपये तर काही महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ इथे भेटत आहे. कोणत्या महिलांना चार हजार पाचशे आणि कोणत्या महिलांना पंधराशे रुपये हप्ता हा तर तुम्हाला समजला असेल. चार हजार रुपये हप्ता, साडेचार हजार रुपये हप्ता ज्या महिलांनी अजूनही फॉर्म भरला नाही, ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे अशा महिलांना तिन्ही महिन्याचे एकत्रित हप्ते दोन हजार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला भेटणार आणि रेग्युलर महिलांना पंधराशे रुपये महिना हप्ता इथे भेटणार आहे. तर तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.